मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली असून नारी शक्ती दूत या मोबाईल ॲपवरून आपण घरबसल्या मोबाईलवरून हा फॉर्म सहजपणे भरू शकता. तर हा फॉर्म कसा भरायचा याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी आपण माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया ही व्हिडिओ. सर्वप्रथम आपल्याला मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवरून नारी शक्ती दूत हे ॲप इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. ॲप इन्स्टॉल केल्यावर ओपन करा. अशा प्रकारे लॉग इनची विंडो ओपन होईल. यामध्ये आपण ज्या महिलेचा फॉर्म भरणार आहे त्याच महिलेचा मोबाईल नंबर टाईप करा. खाली टर्म कंडिशन ॲक्सेप्ट करा. अशी विंडो ओपन होईल. यातील स्वीकारा यावर क्लिक करा व लॉग इनवर क्लिक करा. लॉग इनवर क्लिक केल्यावर त्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी या बॉक्समध्ये टाईप करा व व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करा. क्लिक केल्यावर आता प्रोफाईल अपूर्णचा मेसेज बॉक्स आला असेल. यामध्ये प्रोफाईल पूर्ण करण्यासाठी आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा या लिंकवर क्लिक करा. क्लिक केल्यावर प्रोफाईलमध्ये तुम्ही ज्या महिलेचा अर्ज करत आहे त्या महिलेचे पूर्ण नाव टाईप करा. यानंतर महिलेचा ईमेल I D असेल तर तो I D अथवा घरातील जवळच्या व्यक्तीचा ईमेल I D type करा. जर कुणाचाच ईमेल I D नसेल तर ब्लँक ठेवा. आता खाली महिला राहत असलेल्या शहराचा, गावाचा जिल्हा सिलेक्ट करा, तालुका सिलेक्ट करा. आता खाली नारी शक्तीचा प्रकार सिलेक्ट करा, म्हणजे महिला सामान्य महिला आहे की बचत गट अध्यक्ष आहे की सचिव आहे, असे वेगवेगळे प्रकार असतील. यातील योग्य प्रकार सिलेक्ट करा. सामान्य महिला असेल तर सामान्य महिला सिलेक्ट करा आणि अपडेटवर क्लिक करा. आपली प्रोफाईल अपडेट झालेली विंडो अशा प्रकारे ओपन होईल. आता आपल्याला खाली चार पर्याय दिसून येतील. यातील पहिला पर्याय नारी शक्ती दूत या पर्यायावर क्लिक करा. क्लिक केल्यावर वरती असे पर्याय तुम्हाला दिसून येतील. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा पर्याय असेल, यावर क्लिक करा. क्लिक केल्यावर एक परमिशन मागितली जाईल, ती अलाउ करा. आता हा फॉर्म ओपन होईल. हा संपूर्ण फॉर्म आपल्याला भरायचा आहे. यामध्ये प्रथम ज्या महिलेचा अर्ज भरायचा आहे तिचे संपूर्ण नाव येथे टाईप करा. खाली पतीचे अथवा वडिलांचे नाव टाईप करा. जर अविवाहित महिला असेल तर वडिलांचे नाव टाईप करा आणि जर विवाहित असेल तर पतीचे नाव टाईप करा. खाली त्या महिलेची जन्मतारीख सिलेक्ट करा. यानंतर खाली तुमच्या जन्माचे ठिकाण विचारले आहे. यामध्ये तुमचा जन्म ज्या जिल्ह्यात झाला आहे तो जिल्हा सिलेक्ट करा. खाली जन्म ठिकाणाचे गाव अथवा शहर जे असेल ते टाईप करा. खाली जन्म ठिकाण ग्रामपंचायत आहे की नगरपालिका की महानगरपालिका जे असेल ते टाईप करा.
जन्म ठिकाणाचा पिनकोड टाईप करा. अशा प्रकारे जन्म ठिकाणाची माहिती भरून झाल्यावर आता खाली अर्जदार महिला सध्या राहत असलेला पूर्ण पत्ता या ठिकाणी टाईप करा. आता खाली ज्या महिलेचा अर्ज करत आहात त्या महिलेचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. यानंतर त्या महिलेचा जो आधार नंबर असेल तो खाली या आधार क्रमांक बॉक्समध्ये टाईप करा. आता खाली एक पर्याय असेल की शासनाच्या इतर विभागांमार्फत राबवल्या जाणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ तुम्ही घेता काय, जसे पी एम किसान योजना असेल, संजय गांधी योजना असेल, अशा कोणत्या योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तर यस करा व किती रक्कम मिळते ती नोंद करा. जर घेत नसाल तर नो करा. यानंतर खाली वैवाहिक स्थिती विचारली आहे. तुम्ही विवाहित आहात, अविवाहित आहात, परित्यक्ता असाल, विधवा असाल, जे असेल ते सिलेक्ट करा. आता खाली त्या महिलेच्या बँक खात्याचा तपशील द्यायचा आहे. यामध्ये बँकेचे पूर्ण नाव येथे टाईप करा. बँक खातेधारकाचे म्हणजेच त्या महिलेचे नाव टाईप करा. बँक खाते क्रमांक, बँकेचा I F S C code नोंद करा. आता आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे काय, म्हणजेच लिंक केला आहे काय असे विचारले असेल. लिंक असेल तर येस करा, जर नसेल तर नो करा. मित्रांनो, पैसे खात्यावर जमा होण्याकरिता आधार क्रमांक बँक खात्याशी जोडणे गरजेचे आहे. याकरता जर आधार लिंक नसेल तर आधार क्रमांक बँक खात्याला लिंक करून घ्या. आता खाली आपल्याला कागदपत्रे अपलोड करायची आहेत. यात पहिलं आहे आधार कार्ड. याकरता या आधार कार्ड बटनावर क्लिक करा आणि त्या महिलेचं आधार कार्ड मोबाईलवर जिथे तुम्ही सेव्ह करून ठेवले आहे तिथून सिलेक्ट करून अपलोड करून घ्या. आपल्याला येथे एक एम बी पर्यंतची J P G file upload करायची आहे. अशाच प्रकारे खाली अधिवास म्हणजेच डोमिसाईल प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र अपलोड करायचे आहे. डोमिसाईल नसेल तर पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला अथवा जन्म प्रमाणपत्र या चारपैकी कोणतेही एक डॉक्युमेंट अपलोड करू शकता. यानंतर खाली उत्पन्न प्रमाणपत्र अपलोड करायचे आहे. उत्पन्न प्रमाणपत्र नसेल तर आपल्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर ते सुद्धा आपण येथे अपलोड करू शकता. यानंतर खाली अर्जदाराचे हमीपत्र अपलोड करायचे आहे. मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या हमीपत्राची लिंक दिली आहे, तेथून आपण हे हमीपत्र डाउनलोड करून प्रिंट काढून घ्या. त्यावर ज्या टर्म दिल्या आहेत त्या सर्व बरोबर चिन्ह करून ॲग्री करून घ्या. खाली त्या महिलेची सही करून घ्या व अपलोड करून घ्या. यानंतर बँक पासबुकच्या पहिल्या पानाची स्कॅन कॉपी आपल्याला अपलोड करायची आहे. बँक पासबुक अपलोड केल्यावर त्या महिलेचा लाईव्ह फोटो म्हणजेच यावर क्लिक केल्यावर तुमच्या मोबाईलचा कॅमेरा ओपन होईल. यातून त्या महिलेचा क्लिअर फोटो काढायचा आहे. मागील बॅकग्राऊंड शक्यतो व्हाईट अथवा प्लेन बॅकग्राऊंड ठेवा. अशा प्रकारे सर्व माहिती भरून झाल्यावर एकदा व्यवस्थित चेक करून घ्या व खाली येथे टिक करून हमीपत्र ॲक्सेप्ट करा आणि माहिती जतन करावर क्लिक करा. क्लिक केल्यावर तुम्ही भरलेली सर्व माहिती दिसून येईल, ती चेक करा. जर काही बदल असेल तर या बदल करावर क्लिक करून माहितीत बदल करू शकता आणि जर सर्व काही बरोबर असेल तर फॉर्म सबमिटवर क्लिक करा. क्लिक केल्यावर तुम्हाला एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी या बॉक्समध्ये टाईप करा व व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करा. क्लिक केल्यावर तुमचा फॉर्म सबमिट होईल. सबमिट झालेली विंडो दिसून येईल. पुन्हा आपण होम पेजवर आल्यावर यामध्ये केलेले अर्जमधून सुद्धा तुम्ही अप्लाय केलेला अर्ज पाहू शकता. तर अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने आपण हा घर बसल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरू शकता व आर्थिक लाभ मिळवू शकता. मित्रांनो, आपल्याला ही व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.